अनोख्या पद्धतीने उपोषण सुरू केलं आहे.
बीड जिल्ह्यामध्ये मस्का जोगचे जे सरपंच होते संतोष देशमुख स्वर्गीय, त्यांची 9 डिसेंबर रोजी हत्या करण्यात आली. हत्या नव्हे तर निर्घृण हत्या करण्यात आली. आणि निर्घृण हत्या ही एका जो कट असतो त्या कट सामील करून ही हत्या केली गेली. आणि म्हणून ह्या माझा आज वाढदिवस होता आणि मी जेव्हा जेव्हा संतोष देशमुखांचा परिवार रडताना बघितला, त्यांची मुलगा बघितल्या, त्या भावना बघितल्या आणि संतोष देशमुख सारखा इतक्या चांगल्या माणसाचा जीव जातो आहे आणि तो जीव निर्घृणपणे खून केला जातोय, तर मारेकरी किती खतरनाक हैवान असतील, हैवानला पण रागवतील असे त्यांनी कृत्य केलेलं आहे. आणि म्हणून या घटनेला जे जबाबदार आहे त्याचा जो कृष्ण आहे अजूनही सापडला नाही पोलिसांना. त्या त्या मारेकऱ्यांची जे आहे त्यांची नार्कोटिक्स व्हायला पाहिजे. संतोष देशमुखांची जी आर्थिक हानी झाली परिवाराची, त्यांना 1 कोटी रुपये मिळायला पाहिजे. संतोष देशमुख सारखे जे चांगले काम करणारे आहेत ते गावागावामध्ये भरपूर लोक असतात, त्यांचा बळी जायला पाहिजे. देवेंद्र फडणवीसांकडे मुख्यमंत्री पद पण आहे, गृहमंत्री पण आहेत आणि असं असताना देखील कोणाचा म्हणजे जो कायदा आणि संस्था जो आहे, तर कायद्याचं राज्य यायला पाहिजे. या सगळ्या मागण्या घेऊन 1 कोटी रुपये त्यांना आर्थिक मदत मिळायला पाहिजे. आणि निवृत्त न्यायाधीश जे आहेत त्यांच्या मार्फत ही चौकशी व्हायला पाहिजे, ती समिती व्हायला पाहिजे. आणि जे बसवराज तेली जे SIT चे प्रमुख आहेत त्यांची बदली व्हायला पाहिजे, त्याच अधिकाऱ्याच्या कडून न्याय मिळाला पाहिजे. फास्ट ट्रॅक मध्ये हा कोर्टात चालला पाहिजे की मारेकऱ्यांना जेव्हा शिक्षा होईल त्यावेळेला समाजामध्ये जे जो दबाव तयार होईल, नाही तर गुंडागिरी वाढून जाईल, गावागावामध्ये गुंडागिरी वाढते. आणि ही जी गुंडागिरी आहे, दहशत आहे, याला नेमकं कारण कोण आहे, कोण कारणीभूत आहे, हे प्रश्न समाजामध्ये आपण निर्माण होत आहे. आणि एका गरीब बांधवाला वाचमानला वाचवायला संतोष देशमुख गेले होते. ते जर ठरवलं असेल नाही की गरीब आहे, झोपून राहायचं बा, आपल्या गावाचा माणूस मार खातोय, खाऊ यावा, तर एक सामाजिक बांधिलकी गावातला माणूस ते म्हणून गेले होते. मग त्याचं त्यांनी इतकं केलं मारेकरांनी जे 45 इंचचा गॅसचा पाईप त्याला मूठ बांधली, दोऱ्याची मूठ त्याच्यावरती तार बांधून त्याच्याने वार करणे, 250 वार त्यांनी केले. 250 वारांनी समजा तुम्ही त्या जे असतात बरगड्या तोडल्या त्यांच्या छातीवर उभं राहून. त्यानंतर जेव्हा तो पाणी मागत होता, संतोष देशमुख पाणी मागतायत आणि त्यांच्या तोंडात तुम्ही लघवी करतायत, लघुशंका करतायत. इतकं जर खतरनाक काम असेल आणि इतकं जर वाईट असेल तर हे माणुसकीला तर काही फासा आहेच, पण भविष्य हे भयानक आहे. म्हणून या घटनेचा निषेध म्हणून जे समाजमन ज्याला म्हणतो आपण, जर तुम्ही जर समाजमनामध्ये जर तुम्ही जर अशाच घटना तुम्ही खपवून घेत असाल तर हे चुकीचं आहे. म्हणून मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक या नात्याने मी महाराष्ट्राच्या वतीने या ठिकाणी खानदेशामधून पहिल्यांदा माझा वाढदिवस साजरा करता कुठले गुच्छ नका द्या, काही नका द्या, फक्त याला पाठिंबा द्या म्हणून आव्हान केलं. तर अनेक लोकांनी, अनेक सामाजिक संस्थांतून अनेक लोकांनी आपला पाठिंबा दिला आहे. माझी एकच मागणी आहे की बुवा या गोष्टीला न्याय मिळाला पाहिजे, फास्ट ट्रॅकवर जाऊन शिक्षा व्हायला पाहिजे. शिक्षा झाली तरच पुन्हा असं कोणाचा संतोष देशमुखाचा बळी जाणार नाही. आणि ही जी मारेकरी आहेत कराडसारखे जे जे गँग तयार करतायत ती गँग तयार होणार नाही, या मागण्या मी केल्या आहेत.
संतोष देशमुखांचा जे प्रकरण आहे पूर्ण देशभरात गाजलं. राज्यातील प्रत्येक गावामध्ये संतोष देशमुख कोण होते हे माहीत झालं. आपण पाचोरा त्या स्थानिक प्रशासनाला, त्या स्थानिक आमदारांना याच्यातून काय सूचित करू इच्छिता?
मी स्थानिक प्रशासनाला एकच सांगितलं, कालच मी पोलीस निरीक्षकाशी चर्चा केली की पाचोरा शहरामध्ये जी गुंडागिरी आणि दहशतचं वातावरण जे तयार होतंय ते सुद्धा व्हायला नको पाहिजे. मी नम्र हात जोडून विनंती करतो आहे. मला काही, मी सामाजिक काम करतो, पत्रकार, राजकारणी, पण या घटना व्हायला नको पाहिजे. यांना कारणीभूत कोण आहे? तर मला जेवढं तुम्ही पोलीस प्रशासनाने आपला धाक, दहशत ही त्याच्यावर ठेवायला पाहिजे, ही कायम राहायला पाहिजे. अन्यथा पोलिसाला आणि जर पोलीस निरीक्षकाला जर बघून जर जे गुन्हेगारीचे प्रवृत्तीचे लोक आहेत जर ताट मानून जात असतील तर हे आपलं अपयश आहे. येणाऱ्या काळामध्ये या गुन्ह्याला आळा बसावा एवढी आम्ही विनंती केली आहे.
अण्णासाहेब, आपण या ठिकाणी सचिनदादा सोमवंशी यांचं जे एक दिवसीय लाक्षणिक उपोषण आहे त्याला पाठिंबा देण्यासाठी आले आहात का?
हो, खरं तर आजचे आमचे सहकारी मित्र आदरणीय सचिनदादा सोमवंशी यांचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी स्वर्गीय संतोष देशमुख यांचा जो खून झालेला आहे हा खून संपूर्ण राज्यभर गाजत आहे आणि त्या संतोष देशमुखाच्या मारेकऱ्यांना फाशी व्हावी यासाठी त्यांनी वाढदिवस साजरा न करता त्यांच्या उदांत हेतूने त्यांनी हे या ठिकाणी आंदोलन उभं केलेलं आहे. खरं म्हणजे हा त्यांचा हे आंदोलन म्हणजे जनसामान्य लोकांच्या मनातलं एक स्थान त्यांनी निर्माण केलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांनी या मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे, आपला वाढदिवस न साजरा करता त्या मारेकऱ्यांना फाशी व्हावी म्हणून हे आंदोलन त्यांनी केले आहे. खरं तर त्यांचा आदर्श सर्वसामान्य लोकांनी या ठिकाणी घेतला पाहिजे. यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आम्ही त्यांना या ठिकाणी जाहीर पाठिंबा देत आहोत आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून आदरणीय सचिनदादा सोमवंशी या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हे आंदोलन या ठिकाणी करत आहे.
नमस्कार. आज पाचोरा तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आणि पाचोरा तालुक्यातील तळागाळातील जनसामान्यांचे कार्यकर्ते आदरणीय सचिनदादा सोमवंशी यांचा आज वाढदिवस आहे. खरं तर आपण बघतो, जे राजकारणी लोक असतात, जे समाजसेवक असतात, प्रत्येक जण आपापल्या परीने स्वतःचे वाढदिवस साजरा करत असतो. परंतु पुरोगामी म्हणवणाऱ्या महाराष्ट्र
अजून परत वाढवून देणं कार्यक्रम मग फक्त साहेबांनी यायचं आणि सोडून द्यायचं असतं.
साहेब कोण
अहो, हे जे का तुम्हाला रिपोर्ट आला का पाठवता मी? हा. आणि हो ना, इथं दोन दोन उपोषण चालू आहे, एक अपंगांचं चालू आहे. तुम्हाला आता माझ्याकडे पाठवलं स्पेशल का अपंगाचं चालू आहे अजून? हा, पहिले तुम्ही अपंगांकडे जाऊन या.